ठरवून हल्ला करण्यात आला असं Devendra Fadnavis आंनी सभागृहात सांगितलंय. तीन डीसीपी लेव्हलचे पोलीस जखमी झालेले आहेत. फडणवीसांनी ही सभागृहात माहिती दिलेली आहे. नागपूरमध्ये काल तणावाची घटना घडलेली होती आणि त्या संदर्भात त्यांनी आज विधानसभेमध्ये या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे. कायदा हातात घेणाऱ्यांवर कारवाई होणारच असंही त्यांनी ठामपणे सांगितलंय. पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई करू असंही त्यांनी म्हटलंय. या संपूर्ण तणावाच्या दरम्यान दगडफेक झाली आणि यामध्ये तेहतीस पोलीस जखमी झालेले आहेत. एका पोलीस अधिकाऱ्यावर कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आल्याची माहिती सुद्धा Devendra Fadnavis आंनी सभागृहात दिली आहे. नागपूरमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर अकरा ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आल्याची माहिती सुद्धा फडणवीसांनी दिली आहे.
कायदा आणि सुव्यवस्था राखण्याकरता, शांतता राखण्याकरता मी आवाहन करतो आणि त्यासोबत ही देखील चेतावणी देतो की कोणीही या ठिकाणी जर दंगा करण्याचा प्रयत्न केला त्याचा जात धर्म न पाहता त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि पोलिसांवर जर कोणी हल्ला केला तर त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई ही केली जाईल, हे देखील या निमित्ताने मी सांगतो.
Zee चोवीस तास.